नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर लवकरच नवरात्र येत आहे आणि नवरात्रीमध्ये 9 दिवस प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने देवीची पूजा उपासना करण्याचा प्रयत्न करत असतो, सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. नवरात्रीमध्ये व्रत केलं जातं, उपवास केले जातात, परंतु हे सर्व करत असताना आपण काही नियमांचं पालन करणं देखील गरजेचं आहे. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नवरात्रीचे कोणते नियम आहेत किंवा बऱ्याच जणांना काही प्रश्नही पडत असतात. आपल्याला नवरात्रीमध्ये देवीची पूजा केली जाते, घटस्थापना केली जाते, त्या बाबतीतही बरेच जणांचे प्रश्न असतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरेही तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत आणि कोणकोणते नियम आहेत ते देखील कळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिला नियम आपला असा आहे की पूजेच्या मांडणीबाबत म्हणजे घटस्थापनेच्या बाबतीत. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तर घटस्थापना पूजा मांडणी करताना बरेच जण आपल्या देवघरातील जेवढेही देवांचे टाक असतील तर ते पूजेच्या मांडणीमध्ये ठेवतात. तर हे अत्यंत चुकीचं आहे, कारण आपण म्हणजे एकदा घट बसवल्यानंतर सर्व म्हणजे देव जे असतात तर ते घटीत बसवले जातात असं म्हणतात, घटीत बसलेले असतात. तर त्यामुळे रोज आपण देवांची आंघोळही घालू शकत नाही. 9 दिवस तशीच आपल्याला पूजा ठेवायची असते, आपण ती पूजा हलवू शकत नाही. आणि जर पूजेच्या मांडणीमध्ये आपल्याला जर म्हणजे शारदीय नवरात्र हा फक्त देवीचा सण असतो, तर त्यामुळे आपल्याला पूजेच्या मांडणीमध्ये जर तुम्ही घट बसवत असाल तर किंवा दुसरी अखंड दिवा वगैरे लावत असाल, पूजेची मांडणी करत असाल तर फक्त देवीचे फोटो, देवीची मूर्ती किंवा देवीचे टाक असतील तर ते सर्व आपल्याला पूजेच्या मांडणीमध्ये ठेवायचे आहे. तर जे काही देवांचे, खंडोबा देवांचे वगैरे टाक असतील तर ते ठेवू नये, कारण तुम्हाला आधी सांगितलं 9 दिवस आपल्याला देवांना आंघोळ घालता येत नाही, तर त्यामुळे. आणि त्यानंतर पूजेच्या मांडणीमध्ये आपण गणपतीचीही स्थापना करत असतो. तर गणपतीची स्थापना करायची असेल तर आपण सुपारी म्हणून गणपती ठेवायचा आहे, तर गणपतीची मूर्ती न ठेवता. तर दुसरा प्रश्न असा असतो की आपण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवपूजा करायची का? तर होय, करायची असते. देवांना आपण रोजप्रमाणे देवांना आंघोळी घालायची आणि देवपूजाही करायची आहे. तर हे झालं पूजेच्या मांडणीबाबत. त्यानंतर दुसरा प्रश्न बऱ्याच जणांना असा असतो की एका कुटुंबात आपण किती घट बसवू शकतो? तर एक कुटुंब म्हणजे आपण स्वतः, आपले सासू सासरे, दीर जेठ हे सर्व आपलं एक कुटुंब असतं. आपण जरी वेगवेगळे राहत असलो तरीही आपण एकच घट बसवायचा आहे. त्यानंतर आपण एकदा घटस्थापना केली तर आपल्याला शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला घट विसर्जन करायचं असतं. त्यामुळे मध्ये कधीही घट हलवणे किंवा अखंड दिवा लावला असेल तर आपण योग्य अशी म्हणजे अशी जागा निवडायची की ते तिथे वारा वगैरे लागणार नाही, म्हणजे काही पूजेला धक्का वगैरे लागणार नाही. तर अशा ठिकाणी आपण पूजा मांडायची आहे. त्यानंतर अखंड दिवा लावायचा आहे. तर ही काळजी घेऊन आपण पूजेची मांडणी व्यवस्थित करायची आहे.
त्यानंतर दुसरा नियम आहे तो स्त्रियांच्या बाबतीत. तर स्त्रियांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये छान असं आपल्या सौभाग्य अलंकारांनी म्हणजे मंगळसूत्र, टिकली, बांगड्या, पायात साखळ्या, कानात, नाकात, तर हे सर्व अलंकार घालून आपण नवरात्रीच्या दिवसांमध्ये घालायचं आहे. छान असं आपण सजून राहायचं आहे, कारण आपण आपल्या देवीला जसं छान असं शृंगार करून सजवत असतो, आपल्याला देवीला पाहून किती छान प्रसन्न वाटतं, त्याचप्रमाणे स्त्री देखील घरातील एक लक्ष्मी असते, तर तिने हे नक्कीच म्हणजे शृंगार वगैरे केलाच पाहिजे. आणि नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये हा तरी आपण एक स्वतःसाठी एक नियम हा आपण पाळला पाहिजे. त्यानंतर दुसरा जो नियम असतो तो स्त्रियांच्या बाबतीत, तर ते म्हणजे मासिक पाळी, मासिक धर्म. जर तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी जर मासिक पाळी वगैरे असेल आणि तुम्हाला घट तर बसवायचेच आहे, परंतु आपल्याला म्हणजे आपल्याला हात वगैरे लावता येत नाही, तर अशा वेळेस किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कधी तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही आपल्या घरातील म्हणजे आपल्या हजबंडला किंवा आपल्या घरातील मुलं, सासू सासरे जे कोणी आपल्या घरात असतील तर आपल्या घरातील मंडळींना सकाळी सकाळी आंघोळ झाल्याबरोबर त्यांना पूजा करायला सांगायचं आहे. अखंड दिवा असेल तर ते म्हणजे ज्योत वगैरे व्यवस्थित करायला सांगायचं आहे, रोज आरती वगैरे करायला लावायचं आहे. परंतु सकाळी सकाळी आंघोळ झाल्याबरोबर कुठेही स्पर्श न करता आधी आपण ते पूजा करायला सांगायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशीच जर मासिक धर्म असेल तर त्या दिवशी देखील तुम्ही जर घरात आपले सासू वगैरे असेल तर काही म्हणजे आपल्याला काही चिंतेची गरज नाही. पण जर आपण एकटे असू तर अशा वेळेस आपण शेजारच्या मावशींना वगैरे सांगायचं आहे. अशा वेळेस कोणीही मदत करायला तयार होतं आणि त्यांनाही थोडीफार आता नवरात्रीमध्ये बरेच जण उपवास वगैरे करतात, पूजा वगैरे करत असतात, तर त्यामुळे सगळ्यांनाच या गोष्टीची आयडिया असते, तर कोणीही आपल्याला म्हणजे त्यांना सांगून ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की घटाला आपण रोज माळ बदलायची का? तर होय, आपण घटाला रोज माळ बदलली पाहिजे. कोणी कोणी पहिल्या दिवशी झेंडूची माळ लावतात, कोणी कोणी विड्याची पानांची माळ लावतात. तर कधी विड्याची पानांची माळ किंवा झेंडूची माळ तुम्ही बदलू शकतात. असं तुम्ही रोज 9 दिवस माळ बदलली पाहिजे. त्यानंतर काही काही जण विषम संख्येत देखील माळ बदलत असतात, म्हणजे पहिल्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, 5, 7 आणि 9 म्हणजे शेवटच्या दसऱ्याच्या दिवशी माळ बदलत असतात. तर तुम्ही आपापल्या पद्धतीनुसार जशी पद्धत असेल किंवा दरवर्षी तुम्ही करत असाल तर त्यानुसार तुम्ही माळ बदलू शकतात. आणि जर तुम्हाला माहीतच नसेल की आपल्याकडे कशी पद्धत होती किंवा काय करायचं वगैरे, तर तुम्ही पहिल्या दिवसापासून 9 दिवसापर्यंत झेंडूची माळ घटाला लावू शकतात. नंतर घटाच्या बाबतीत दुसरं जर म्हटलं तर रोज पाणी घालायचं का, तर पहिल्या दिवशी एकदा तुम्ही धान्य पेरल्यानंतर पाणी टाकल्यानंतर तुम्ही जसं तुम्हाला पाणी आवश्यक वाटत असेल की एकदम सुकं म्हणजे अगदी कोरडी कोरडी माती दिसत असेल तर तुम्ही थोडं थोडं शिंपडायचं आहे. कारण जर जास्तच पाणी टाकलं तर ते जे आपण धान्य पेरलेलं असतं तर ते खराब होण्याची शक्यता असते, त्याला बुरा येण्याची, वास येण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आपलं धान्य कसं छान उगवेल किंवा छान वाढेल अशी काळजी करून आपण ते पाणी रोज घालायचं किंवा एक दिवसाआड तुम्ही घालू शकतात. त्यानंतरचा नियम असा आहे की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पुरुषांनी दाढी करायची नसते, त्याचप्रमाणे नखे केस कापायचे नसतात. तर हे नियम आपण पाळायचे आहेत. त्यानंतर ब्रह्मचार्याचे पालन करायचे आहे. नंतर तामसिक आहारांपासून दूर राहायचं आहे, मांसाहार करायचं नाही. ज्या पुरुष मंडळींना तंबाखू गुटखा खाण्याची सवय असेल तर या दिवसांमध्ये ते टाळायचं आहे, शक्यतो टाळायचंच आहे, परंतु नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तरी आपण ह्या सवयी आपण बदलायच्या आहे. नंतरचा नियम आहे की बरेच जण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास करत असतात. तर उपवास जे करतात तर त्यांनी उपवासाचेही काही नियम लक्षात घेऊन आपण त्यांनी उपवास करायचे आहे. बरेच जण 9 दिवस उपवास करतात, काही जण फक्त पहिल्या दिवशी, काही अष्टमी, काही नवमी, जसं आपल्याकडून झेपेल किंवा उपवास केला जाईल त्याचप्रमाणे आपण उपवास करायचा आहे. परंतु आपण स्वतःची काळजी घेऊन, आपल्या तब्येतीची काळजी घेऊनच उपवास करायचा आहे. आणि जे लोक उपवास करतात किंवा व्रत करतात तर त्यांनी दिवसा झोपायचं नाही किंवा गादी पलंग या गोष्टी टाळायच्या आहेत. तर तुम्ही जमिनीवर चटईवर झोपू शकतात. तर असा देखील नियम आहे. तर तो उपवासाच्या बाबतीत हा नियम आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतरचा नियम आहे की नवरात्रीमध्ये खोटे बोलणे टाळावे. त्यानंतर आपल्या घरात वादविवाद होणार नाही, कशी शांतता राहील, आपलं घर आणि आपलं मन कसं प्रसन्न राहील याकडे आपण लक्ष द्यायचं आहे आणि नवरात्रीचा सण साजरा करायचा आहे. त्यानंतरचा एक शेवटचा नियम आहे तर तो म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये किंवा पूजा करताना आपण चामडी वस्तू वापरायच्या नाही. म्हणजे पूजा करताना हा एक नियमच आहे की आपण चामडी वस्तू वापरत नाही. जर पुरुष मंडळी पूजा वगैरे करत असतील तर त्यांच्या कमरेला बेल्ट वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर काळे वस्त्र घालायचे नाही आहे. तर हे सर्व नियम आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पाळायचे आहेत. तर जे काही आपण व्रत करू किंवा जे पूजा सेवा करू तर त्याचं नक्कीच आपल्याला फळ मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीचा सण साजरा करायचा आहे आणि नियम पाळायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही विचारू शकतात. तर असेच छान छान आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नवरात्रीचे व्हिडिओ मी टाकलेले आहे, तर ते सर्व व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला एकदा व्हिजिट करा आणि ही सर्व माहिती सर्वांपर्यंत शेअर करा. शेजारी एक बेल आयकॉन दिलेलं असतं सबस्क्राईब बटनच्या शेजारी, तर ते देखील प्रेस करायला विसरू नका. जर ते बटन तुम्ही जर प्रेस केलं तर मी जेही नवीन व्हिडिओ टाकते तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील.
तर त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.